नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लंडनमध्ये डॉक्टर संग्राम पाटील नावाची एक व्यक्ती राहते. ती तिकडचीच नागरिक आहे आणि डॉक्टर संग्राम पाटील आहे याचा अर्थच तिकडे त्यांचा जो काही डॉक्टरचा पेशा आहे त्यासाठी ते तिकडे गेलेले आहे, तिकडे त्यांचा व्यवसाय असावा. कोरोनाच्या काळात वगैरे त्यांनी या कोरोनाच्या संदर्भात काही माहिती दिली वगैरे असं म्हटलं जातं, म्हणजे त्याविषयीचे व्हिडिओ बनवून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. पण गेली ही काही वर्ष ही व्यक्ती सातत्याने भारतातल्या वेगवेगळ्या राजकारणावर म्हणा, वेगवेगळ्या सामाजिक घटनांवर म्हणा, त्याच्यावर भाष्य करते. आता भाष्य करायला हरकत नाही, राजकारणावर बोलायला हरकत नाही, टीकाही करायला हरकत नसते, पण त्याची एक मर्यादा असते. ती मर्यादा जी आहे ती राखणं किंवा त्याचं भान राखणं हे अत्यंत आवश्यक असतं. आता ही व्यक्ती जी आहे ती मूळची तिकडची नागरिक असली ब्रिटनची, तरी आता ती भारतात आली होती, म्हणजे आलेली आहे. आणि भारतात आल्या आल्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं. याच्या मागचं कारण होतं की भारतीय जनता पार्टीचे सोशल मीडियाचे एक काम पाहणारे निखिल भामरे यांनी या संग्राम पाटील यांच्याविरुद्ध तक्रार केली होती. ती तक्रार यासाठी होती की हे जे संग्राम पाटील आहे ते ज्या पद्धतीने त्यांनी काही पोस्ट लिहिल्या होत्या त्या भाजपच्या नेत्यांच्या, प्रामुख्याने नरेंद्र मोदींची सुद्धा बदनामी जी आहे ती त्यांनी त्या पोस्टमधून केली होती. हे जी भाषा वापरलेली आहे, जो स्तर आहे भाषा वापरण्याचा, तो अत्यंत खालचा होता आणि त्यामुळे ती तक्रार करण्यात आली, एफ आय आर करण्यात आला आणि तो एफ आय आर करण्यात आल्याबद्दल त्यांना तात्काळ तिथे थांबवण्यात आलं आणि ताब्यात घेण्यात आलं. त्यांची काही तास चौकशी झाली आणि त्यानंतर त्यांना सोडण्यात आलं. ते बहुतेक जळगावला त्यांच्या मूळ गावी वगैरे जाणार आहेत आणि त्यासाठी ते भारतात आले होते. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की अशा पद्धतीने नरेंद्र मोदींवर टीका करणारी एखादी व्यक्ती कुठेही असेल, ती जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून ती टीका करत असेल, तरी भारतातल्या पुरोगामी, तथाकथित जे पुरोगामी लोक आहेत, विचारवंत म्हणतात स्वतःला किंवा स्वतःला लेखक म्हणवतात, साहित्यिक म्हणवतात, या लोकांमध्ये एक प्रचंड आनंदाचं वातावरण असतं की जगातल्या कुठून तरी कोणतरी नरेंद्र मोदींवर किंवा भारतीय जनता पार्टीवर किंवा भारतातल्या हिंदुत्वावर अशी टीका करत असेल, इकडच्या राजकारणावर भारताची आर्थिक स्थिती कशी घसरलेली आहे, भारताची कशी दुरावस्था झालेली आहे याविषयी कोण भरभरून बोलत असेल तर तो यांच्या दृष्टीने अगदी चांगला असतो, त्याच्या डोक्यावर बसून हे सगळे नाचत असतात. तशा पद्धतीने संग्राम पाटील ही व्यक्तीसुद्धा भारताबद्दल अशाच पद्धतीची वक्तव्य करत असते. ते करण्यामागचं काय कारण आहे माहिती नाही. अर्थातच स्वाभाविकच लोक म्हटलं जातं की अशा पद्धतीने जे लोक बोलत असतात ते कुठेतरी पेड हे काम करत असतात, त्यांना कुठेतरी त्याबद्दल पैसे दिले जातात, त्यामुळेच ते काम करतात असे असं म्हटलं जातं. अशाच पद्धतीने ध्रुव राठी नावाची एक व्यक्ती आपण पाहतो, जर्मनीमधनं सातत्याने भारतावर टीका करत असते, मोदींवर टीका करत असते. त्याचा काय नेमका भारताशी संबंध आहे, भारतातल्या राजकारणाशी काय संबंध आहे माहिती नाही. पण ही दोघेही व्यक्ती हे भारतात न राहता भारतावर सातत्याने टीका करतात. ते जर्मनीतल्या राजकारणावर टीका करतात की नाही माहिती नाही. किंवा हे संग्राम पाटील लंडनमधल्या राजकारणावर, ब्रिटनमधल्या राजकारणावर कधी टीका करतात का ते माहिती नाही, ते करतच नसतील. कारण मोदींवर टीका करणं हा अनेकांच्या दृष्टीने आवडता छंद असतो, तसं ते संग्राम पाटील करतात. तर त्यांनी अशी पोस्ट लिहिली आणि त्याबद्दल त्यांनाही ताब्यात घेण्यात आलं आणि चौकशी करण्यात आली. तेव्हा ही सगळी पुरोगामी मंडळी जी आहे ती तात्काळ बिळातून बाहेर आली आणि बोलायला लागली की याचा सगळ्याचा निषेध आहे. कुठे आहे भारतामधली लोकशाही? सगळीकडे हुकुमशाही आलेली आहे. नरेंद्र मोदींवर टीका केली म्हणून लगेच अटक करायची असते का? कुठे गेलाय भारत, आहे कुठे पूर्वीचा? अशी नेहमीची पठडीतली वाक्य जी आहे ती सगळी पुरोगामी मंडळी बोलू लागली. त्याच्यामागचं कारण तेच आहे की जो व्यक्ती देशातल्या कुठल्याही, जगातल्या आणि देशातल्या सुद्धा कुठल्याही कानाकोपऱ्यात असेल पण तो नरेंद्र मोदींवर वाईट बोलत असेल तर तो यांच्या गळ्यातला ताईत असतो आणि त्यामुळे त्याला कुठे अटक झाली, त्याच्या विरुद्ध काहीतरी कारवाई केली सरकारने, तर यांना प्रचंड संताप येतो. तो यांना संताप येण्याचं कारण काय माहिती नाही. मग कदाचित यांचं आणि संग्राम पाटील यांचं काहीतरी साटलोटं असलं पाहिजे, त्याशिवाय हे खवळून उठणार नाहीत. तर यांनी तो राग व्यक्त करायला सुरुवात केली. पण मुळात संग्राम पाटील या व्यक्तीने काय लिहिलं हे तर बघायला पाहिजे. ही व्यक्ती काय लिहिते ती पोस्ट आता मी तुम्हाला दाखवतो. ती सोशल मीडियावरही आहे. त्याच पोस्टमुळे त्या संग्राम पाटील या व्यक्तीवरही तक्रार करण्यात आलेली आहे, एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. आता पोलीस ठाण्यामध्ये काय नेमकं झाले, काय चौकशी झाली आहे, काय त्याच्याकडून जाब जबाब घेतलेले ते माहिती नाही, पण ही पोस्ट आहे. ही पोस्ट पाहिल्यावर काय वाटतं? नरेंद्र मोदींवर टीका करायला हरकत नाही की बाबा तुमची धोरणं आम्हाला पटत नाहीत किंवा तुम्ही पंतप्रधान बनण्यास लायकही नाही, राहुल गांधीच लायक आहेत असं म्हणणारी अनेक लोक आहेत, त्यातही काही गैर नाही.
पण ही पोस्ट जी लिहिलेली आहे ही लिहिणारी व्यक्ती एक डॉक्टर आहे, ह्याच्यावर आपला विश्वास बसत नाही. डॉक्टर म्हटल्यानंतर साधारणपणे ती व्यक्ती एक बुद्धिमान व्यक्ती आहे असं म्हटलं जातं. मग अशा पोस्ट लिहिणारी व्यक्ती ही बुद्धिमान म्हणायची की निर्बुद्ध म्हणायची, हा प्रश्न निर्माण होतो. आपण काय बोलतो, आपण काय लिहितो याचंच आपल्याला भान नसतं. आपलं स्वतःवरच नियंत्रण नाही, आपण काय लिहितोय कोणाबद्दल, ज्याच्याशी आपला काडीचाही संबंध नाही. आपण कुठल्या तरी कोसो लांब असलेल्या देशामध्ये राहतो, तिकडे आपला व्यवसाय करतो आणि इकडे भारतात काय करायला पाहिजे याचा शहाणपणा शिकवतो. तर भारतात येऊन राहा तुम्ही, भारतात या, भारतातलं सगळं राजकारण बदला, आमूलाग्र बदल जो आहे तो घडवून दाखवा भारतामध्ये. पण राहायचं दुसऱ्या देशात आणि इकडे आपण काय करायला पाहिजे याचे शहाणपणाचे डोस पाजत राहायचे. आणि इकडची काही तथाकथित विचारवंत म्हणवणारी पुरोगामी मंडळी ही यांना डोक्यावर घेऊन नाचतात. आणि त्यांच्या मग सगळ्या पोस्ट आता यायला लागल्या की संग्राम पाटील यांच्या या अटकेचा, अटक केलेलीच नाहीये म्हणा, पण त्यांच्यावर ही जी काही चौकशी करण्यात आली त्यांची, त्यांना ताब्यात घेण्यात आलं, याचा निषेध. मग ही सगळी मंडळी काय म्हणतात की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मोदींवर टीका करायची नाही का? जरूर करा, करायला काहीच हरकत नाही, टीका कोणावरही करा. अर्थात मोदींनी असल्या फुटकळ आणि चिरकुट लोकांवर कोणत्याही पद्धतीची ते प्रतिक्रियाही देत नाहीत, कारण त्यांना आवश्यकताही भासत नाही. पण अर्थात यांना बोलायचं असतं, यांची कदाचित त्याच्यावरच पोटं चालत असतील, त्यामुळे त्यांना ते करावं लागतं. पण आपण जे बोलतोय ते काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य. बरं, यांच्याबद्दल कोणी असंच बोललं अश्लाघ्य भाषेत तर ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य कोणाचं तर आम्ही सांगू ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तुमचं स्वतःचं असं अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसतं. यांची घटना वेगळी आहे, यांनी स्वतः घटना लिहिलेली आहे की आम्ही म्हणू ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आम्ही कोणालाही काही बोलू, आम्ही कोणाच्याही त्यांच्या खानदानाची प्रतिष्ठा जी आहे ती धुळीस मिळवू, आम्ही त्याची बदनामी करू, आम्ही त्याला अश्लाघ्य भाषा वापरू, त्याचे फोटो कसलेही हवे तसे मॉर्फ करून टाकू, तो आम्हाला अधिकार आहे, तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही केलं तर ते त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अर्णब गोस्वामी, आपण पाहिलं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना अर्णब गोस्वामी सातत्याने साधू हत्याकांडाबद्दल रिपोर्टिंग करत होता, सरकारवर ताशेरे ओढत होता. आणि मग काय झालं, त्याच्यावर एक कुठलीतरी जुनी केस जी आहे ती बाहेर काढण्यात आली अन्वय नाईक प्रकरणाची, आणि त्याला काही दिवस तुरुंगात टाकण्यात आलं, त्याच्या घरी बंदूकधारी पोलीस पाठवण्यात आले. तेव्हा हे पुरोगामी विचारवंत काय म्हणत होते, त्यांना तेव्हा आनंद झाला होता, त्यातल्या कोणी तेव्हा निषेध केला नाही, कारण त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य वेगळं आहे.
वेगळी घटना आहे त्यांची. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, लोकशाही याच्या त्यांच्या स्वतःच्या व्याख्या आहेत. स्वतःचं वेगळं विश्व आहे, स्वतःचं जग त्यांनी तयार केलेलं आहे. तेव्हा त्यांना वाटतं तसं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं पाहिजे. आणि त्यामुळे अर्णब गोस्वामी काही बोलला तर त्याला पाठिंबा द्यायला कोणी आले नाही. तो पत्रकार असतानाही त्याचा निषेध करणाऱ्या पत्रकार संघटनाही पुढे आल्या नाही. म्हणजे आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य वेगळं होतं तेव्हा. केतकी चितळेला चाळीस दिवस तुरुंगात ठेवलं. काय ती म्हणाली होती तर तिने कोणाची तरी पोस्ट शेअर केली ज्यात शरद पवारांबद्दल वक्तव्य केलं होतं, ते चुकीचं होतं, त्यातली भाषा ही चुकीची होती, त्यासाठी तिला काय केलं, चाळीस दिवस तुरुंगात ठेवलं. तिला मारहाण करण्यात आली, तिच्यावर शाईफेक करण्यात आली. कारण का तुम्ही बोलायचं नाही, आम्ही मात्र बोलणार, आम्ही मोदींवर हव्या त्या भाषेत बोलू, ते तुम्ही सहन करावं लागेल तुम्हाला, कारण आमची घटना वेगळी आहे, आमचं संविधान वेगळं आहे, तुमचं ते नेहमीचं संविधान नाही आहे आमचं. ही यांची प्रवृत्ती आहे. हे जे निखिल भामरे ज्यांनी तक्रार केलेली आहे, एफ आय आर केलेलं आहे, त्यांना सुद्धा तुरुंगात ठेवलं होतं अशाच पद्धतीने त्यांनी पोस्ट केल्यामुळे. अगदी नारायण राणेंनाही उचलून नेण्यात आलं होतं तेव्हा. संग्राम पाटील यांची तर चौकशीच केली, तुरुंगात टाकलेलं नाही, अटक नाही केलेली, किंवा त्यांच्या बंदूकधारी पोलीस त्यांच्या मागे सोडून त्यांना पकडून आणलेलं नाही. अटक केली असती तर काय हरकत होती, करताही आली असती, पण ते केलेलं नाही आणि ती मर्यादा ओलांडत नाही, सरकारने ते केलेलं नाही. तेव्हा हा दुटप्पीपणा आणि ढोंगीपणा या निमित्ताने दिसून येतो की कुठल्या तरी कोण लंडनमधनं कोणतरी व्यक्ती रोजच्या रोज घाणेरडं काय ते लिहित असते. बरं, ते मोदींवर लिहिणारी एकच पोस्ट नव्हे, रोजच्या रोज संग्राम पाटील जे आहेत ते नरेंद्र मोदींना अरेतुरेच म्हणतायत. म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान कुठले आहेत? भारताचे. त्यांना निवडून दिले भारतातल्या जनतेने आणि सलग तीन वेळा ते पंतप्रधान झालेले आहेत. अशा व्यक्तीला कोणतरी लंडनमध्ये डॉक्टरकीचा व्यवसाय करणारा एक माणूस रोज उठून अरे तुरेमध्ये बोलतो, काही मनाला येईल ते आरोप करतो, आणि ते सहन का करायचे? कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याला. आणि त्याला अटक केली की हे सगळे निर्भय बनो म्हणणारे लोक घाबरून सुटतात, त्यांना दरदरून घाम सुटतो आणि मग ते निषेध करायला रस्त्यावर उतरतात. एरवी ते कधीच निषेध करत नाहीत.
ते बघतात कोण कोणाचा आपल्याला निषेध करायचा आहे, कोणाविरुद्ध आंदोलन करायचं आहे, त्यानुसार त्यांचं आंदोलनाची दिशा ठरते, त्यानुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य ठरतं. आता या निमित्ताने आणखी एक व्हिडिओ एक व्हायरल झाला, त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे जे उबाठा म्हणजे उबाठा शिवसेनेचे युवा नेते आहेत, या प्रचारामध्ये त्याच वेळेला ते कोणाहीतरी संवाद साधतायत आणि तेव्हाच रिपब्लिक टीव्हीची एक महिला पत्रकार इंग्रजीमध्ये त्यांना काही विचारण्याचा प्रयत्न करते, सातत्याने त्यांच्यासमोर बूम धरते आणि त्यामुळे आदित्य ठाकरे वैतागतात आणि त्या तिला म्हणतात की तुम्ही हे असं करू नका, हे योग्य नाहीये, अशा पद्धतीने तुम्ही कसं काय विचारायला येऊ शकता, मी त्यां मी ज्या कोणाही संवाद साधतोय ते माझ्या खाजगी संवाद आहे, तिथे मध्ये तुम्ही येऊ नका विचारायला मला. तरी देखील ती पत्रकार वारंवार ते विचारतात ते. मग शेवटी आदित्य ठाकरे वैतागतात आणि म्हणतात की तू रिपब्लिक टीव्हीची पत्रकार आहेस आणि अर्णब हा भाजपचा पत्रकार आहे.
What is this? What behavior is this? What criminal behavior is this? Yes, I know, I know, Arnab is a B J P person, not Ramdev.
म्हणजे काय, आता पत्रकार हे भाजपचे असतात किंवा मग भाजपचा जर अर्णब असेल तर मग काँग्रेसचे काही पत्रकार असतील, काही कम्युनिस्ट पार्टीचे पत्रकार असतील, काही राष्ट्रवादी काँग्रेसचे पत्रकार असतील, हे दिसून येतं इथे आणि त्यातून हे विभाजन दिसून येतं. तेव्हा हा जो काही दाखवण्यात येतं की आपण कसे तटस्थ आहोत अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल, तो तटस्थपणा नाही, हा स-, फक्त ढोंगीपणा आणि दुटप्पीपणा आपल्याला इथे पाहायला मिळतो. आणि हे सगळी पुरोगामी मंडळी त्यानिमित्ताने पुन्हा एकदा बिळातून बाहेर आली आणि संग्राम पाटील यांचं समर्थन करू लागली, हे यातून दिसून आलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.